Sairam electronics and batteries. सर्व प्रकारच्या नामांकित कंपन्यांच्या बॅटरीज, इन्व्हर्टर, सोलर, इलेक्ट्रॉनिक वस्तू साईराम इलेक्ट्रॉनिक्समध्ये होलसेल दरात उपलब्ध. ठिकाण: नगर मनमाड रोड, खरेदी विक्री संघ, व्यापारी संकुल, राहुरी. गणेश देवतरसे. मोबाईल नंबर 9325422232 आणि 7709805905. भारत सरकारच्या शिक्षण मंत्रालय आणि आंतरराष्ट्रीय फुटबॉल संघटना यांच्या सहकार्यानं शाळांसाठी फुटबॉल हा कार्यक्रम देशभरामधील शालेय विद्यार्थ्यांसाठी राबवण्यात येत आहे. विद्यार्थ्यांचा सर्वांगीण विकास व्हावा, विद्यार्थ्यांमध्ये एकोपा आणि सहकार्याची भावना वृद्धिंगत व्हावी, भारतीय खेळांना उत्तेजन मिळावं या उद्देशानं यासारख्या उद्दिष्टांची पूर्ती करण्यासाठी पीएम स्कूल जवाहर नवोदय विद्यालय टाकळी ढोकेश्वर इथे फुटबॉलचे वितरण कार्यक्रम आयोजित करण्यात आला. कार्यक्रमासाठी प्रमुख अतिथी डॉक्टर सौ धनश्री सुजय विखे, खासदार प्रतिनिधी, व्यवस्थापक विखे पाटील फाउंडेशन अहमदनगर, श्री अशोक कडूस, जिल्हा शिक्षणाधिकारी अहमदनगर, श्री दिलीप दिघे, जिल्हास्तरीय खेळ अधिकारी, डॉक्टर भाऊसाहेब खिलारी, ॲडव्होकेट श्री बाबासाहेब खिलारी, चेअरमन खरेदी विक्री संघ पारनेर, सौ प्रतिभा खिलारी, माजी पंचायत समिती सदस्य पारनेर, सौ अर्चना रांधवन आणि सौ पूजा झावरे, ग्रामपंचायत सदस्य टाकळी ढोकेश्वर या सर्वांच्या उपस्थितीमध्ये अहमदनगर जिल्ह्यामधील जवळपास 30 विद्यालयांना फुटबॉलचं वितरण करण्यात आलं. कार्यक्रमाच्या निमित्तानं प्रमुख अतिथी सौ धनश्री विखे पाटील यांनी विद्यार्थ्यांना मार्गदर्शन करताना म्हटलंय की खेळामध्ये आवड असो किंवा नसो, हारजीत या गोष्टींचा विचार न करता सर्व विद्यार्थ्यांनी कोणता तरी खेळ अवश्य खेळावा. त्यामुळे जीवनामध्ये पराभव पचवण्याची क्षमता वृद्धिंगत होण्यास मदत होते. संघर्षाशिवाय जीवनामध्ये यश मिळत नाही. आपल्यासाठी योग्य वातावरण निर्माण करायला शिकावं तरच आपण स्वतःला घडवू शकतो. कार्यक्रमाच्या अंतर्गत शेवटी जवाहर नवोदय विद्यालय टाकळी ढोकेश्वरच्या मैदानामध्ये दोन सदनांच्या विद्यार्थ्यांमध्ये 20 मिनिटांची फुटबॉलची मॅच अतिथींच्या हस्ते नाणेफेक करून आयोजित करण्यात आली. कार्यक्रमाअंतर्गत जवाहर नवोदय विद्यालयाचे प्राचार्य श्री बोरसे सर यांनी सर्व अतिथींचं स्वागत केलंय. विद्यालयाचे उपप्राचार्य श्री मुनव्वार सर यांनी "खेलोगे कूदोगे तो बनोगे लाजवाब" या संदेशामधनं सर्वांचेच आभार मानलेत.
आज मी इथे पीएम श्री JNV विद्यालय अहमदनगर या ठिकाणी आलेली आहे. खरं तर ही शाळा, इथे जे होणारे सगळं अकॅडमिक आहे, स्पोर्ट्स आहे, हे खरंच खूप चांगल्या दर्जाचं आहे. त्याचं कौतुक खरं इथल्या स्टाफचं, सगळ्या प्रिन्सिपल्सचं, सगळ्यांचं केलं पाहिजे. खूपच सुंदर शाळा आहे आणि मुलं अगदी खूप सुंदर आवरून व्यवस्थित बसलेले होते. त्यांचे मॅनर्स, त्यांचे एटिकेट सगळे व्यवस्थित दिसत होते. आणि नक्कीच ह्या शाळेमध्ये येण्याचं कारण म्हणजे माननीय आपले लाडके पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी जी योजना काढलेली आहे की प्रत्येक आपल्या जेवढ्या पण PM Shri याच्या अंतर्गत जेवढ्या पण शाळा आहेत त्यांना फुटबॉल्स द्यायचे आहेत आणि त्यांचे वाटपसाठी खरं मी आज इथे आले होते. 375 फुटबॉल्स आहेत जेवढे आलेत वरतून आणि जवळपास ह्या शाळेमध्ये काही आणि बाकीच्या जवळच्या पूर्ण जिल्ह्यामधल्या शाळेंमध्ये आपण ते पूर्ण फुटबॉलचं वितरण करणार आहोत. जसं भारतामध्ये आपण क्रिकेट फॅन आहोत, तसंच मोदी साहेबांची इच्छा आहे की आपण फुटबॉलचे फॅनसुद्धा व्हावं आणि आपले मुलं छान फुटबॉल खेळू शकतील नॅशनल, इंटरनॅशनल लेवलला. त्याच्यामुळं त्यांनी ही सुरुवात केलेली आहे आणि मला खात्री आहे की त्यांच्या या पुढाकारामुळं आपले मुलं लवकरच इंटरनॅशनल आणि नॅशनल खेळायला जातील.
आज PM Shri Jawahar Navodaya Vidyalaya टाकळी ढोकेश्वर अहमदनगर येथे 375 फुटबॉलचं वितरणाचं सुरुवात करण्यात आली. या कार्यक्रमासाठी प्रमुख पाहुणे आपले जिल्ह्याचे खासदार श्री डॉक्टर सुजय विखे पाटील यांच्या वतीने त्यांचे प्रतिनिधी डॉक्टर धनश्रीताई मॅडम पाटील हे या उपस्थित होत्या. तसंच एज्युकेशन डिपार्टमेंटकडनं डिस्ट्रिक्ट एज्युकेशन ऑफिसर श्री कडूस साहेब आणि डिस्ट्रिक्ट स्पोर्ट्स ऑफिसरच्या वतीने श्री वीर साहेब, त्यानंतर आमचे गावातील मेंबर ऑफ पार्लमेंट सरांचे रिप्रेझेंटेटिव्ह डॉक्टर खिलारी आणि नंतर नानासाहेब खिलारी, त्यानंतर झावरे मॅडम, अनेक गेस्ट या एरियातले इथे उपस्थित होते. आणि आपण इथे जवळजवळ 30 स्कूलला रिप्रेझेंटेटिव्ह म्हणून इथे बोलवलं होतं. त्यांच्या शारीरिक शिक्षकांना आणि एक एक विद्यार्थ्याला त्यांना एक एक फुटबॉल डिस्ट्रीब्यूट करण्यात आला आणि ऑनरेबल रिप्रेझेंटेटिव्ह MP साहेबांच्या मॅडम डॉक्टर धनश्रीताई पाटील यांच्या हस्ते हे वितरण करण्यात आलं आणि एक फ्रेंडली मॅच पण घेण्यात आली. हा जो कन्सेप्ट आहे हा आमच्याकडं आपले माननीय पंतप्रधान श्री नरेंद्रजी मोदी आणि एज्युकेशन मिनिस्टर श्री धर्मेंद्र प्रधानजी यांच्या संकल्पनेतून आणि नवोदय विद्यालय समितीच्या नोडल एजन्सी म्हणून निवड करण्यात आली आणि त्याच्याद्वारे हे वितरण प्रत्येक जिल्ह्यामध्ये करण्यात येत आहे. आणि यातून FIFA international आणि ऑल इंडिया फुटबॉल फेडरेशन या दोन ज्या संघटना आहे, या संघटना आपल्या देशामध्ये फुटबॉलला प्रमोशन करण्यासाठी आणि त्याचं पॉप्युलरायझेशन करण्यासाठी प्रयत्न करत आहे. तर निश्चितच येणाऱ्या काळामध्ये आपल्या जिल्ह्यातील आणि इतर जिल्ह्यातील सुद्धा विद्यार्थी फुटबॉलमध्ये आपल्याला पुढे येताना दिसतील आणि अनेक स्पर्धांमध्ये भाग घेतील. धन्यवाद.
विनोद गायकवाड, C 24 तास, पारनेर.
नर्सिंग क्षेत्रामध्ये करिअर करण्याची सुवर्णसंधी. महाराष्ट्र शासन कौशल्य विकास अंतर्गत OT technician, ANM, GNM हे कोर्सेस करा आणि शासकीय, निमशासकीय, खाजगी वैद्यकीय क्षेत्रामध्ये करिअर घडवा. विद्यापीठ मान्यता कोर्सेस, अत्याधुनिक शिक्षण प्रणाली, अनुभवी शिक्षक वर्ग. BSc nursing अर्थात बॅचलर ऑफ नर्सिंग, कालावधी 4 वर्ष, पात्रता 12वी सायन्स आणि CET उत्तीर्ण. थेरॉटिकल बरोबरच प्रॅक्टिकल नॉलेजवर भर. तेव्हा आजच आपला प्रवेश निश्चित करा आणि आयुष्याला एक वेगळी दिशा द्या.
संपर्क डॉक्टर दीपाली प्रवीणकुमार पानसरे, मोबाईल नंबर 8468816440, 9209873430, 8237660432 आणि 8237540432.